ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाघली गावातले राहणारे माणसं आहे गणेश ताराचंद राठोड या माणसाचं अपहरण झालं म्हणून तक्रार त्यांच्या मुलांनीच तीस तारीख चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिल्या होत्या आणि त्यांना अपहरण करून कोणतरी माणसं अपहरण करून त्यांच्याकडे पंचेचाळीस लाख रुपयाचं डिमांड करत होता मग गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपास दोन्ही करून नांदगावात राहणाऱ्या दोन माणसांना चेस करून आपला पोलीस टीमने पकडले आणि दोन्ही माणसाचं नाव होतं एकांचा एकाचं जयेश पाटील आणि दुसऱ्यांचा श्रवण भागोरे आणि दोन्ही माणसाला अटक केल्यानंतर ही माहिती समजलं की हा चाळीसगावचा सिंधी गावातलं राहणारं एक जनार्दन आवार आहे की ह्या माणसं मास्टर माइंड आहे आणि पहिला त्यांनी काहीतरी कारण सांगून त्यांनी बोलवून घेतला सुरुवातीला नांदगावला घेत नेलं आणि त्याच्यानंतर एक जंगलात त्यांना ह्या माणसांना डांबून ठेवून त्यांना मारहाण केलं व्हिडिओ ब व्हिडिओ बनवला आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडनं पैशाची डिमांड देखील केला पंचेचाळीस लाखाचा जे डिमांड होता नंतर वीस लाखाला त्यांचं ठरलं होतं आणि शेवटी ही दोन्ही माणसाला अटक केलं आणि एक्झॅक्टली माणसानं कुठे ठामून ठेवलं या देखील माहिती प्राप्त झालं आणि त्याच्यानंतर ते तिथं जात असताना त्याला जे मेन आरोपी आहे त्याला ही माहिती पडली की पोलीस टीम येत आहेत मग त्यांनी गाडी घेऊन मुंबईचं दिशेनं पलून जात होतं आणि पलून जात असताना ह्या जे जखमी होतात ज्याला किडनॅप केला होता त्या माणसाला लाल लासलगावचं जाऊन त्याला माणसाला सोडून दिलं मग विक्टीमनं रेस्क्यू करण्याला सक्सेस झालेला आहे आणि दोन आरोपींना के दो अटक केलं आणि दोन आरोपींना अटक करणं बाकी आहे दोघांची संबंध असा आहे हा जे विक्टीम आहे गणेश ताराचंद राठोड हा लोकांना पैशाची पाऊ पाऊस पडून देतो किंवा आ, डबल इंजन साफ असं काहीतरी कारणं सांगून म्हणजे याच्यापूर्वी पूजा वगैरे करतो असं कारणा सांगून त्यांनी पूजा वगैरे करायचं आणि नंतर शेवटी काही रिझल्ट भेटायचं नव्हतं म्हणून ह्याच्यापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी असंच कारणं सांगून काय पैसा घेतला आणि पूजा वगैरे केला त्याच्यामध्ये काय सक्सेस नाही भेटला म्हणून त्यांचं दो त्यांचा दोष होता आणि त्या त्यांचं कारणामुळे हो त्यांचा पैशा गेलेले असं या विषय होता बट पैसे गेलेलं रक्कम कमी होता तेव्हा बट आत्ता त्यांचा किडनॅप करून खूप जास्त वेळ आहे त्यांनी मागणी वगैरे हो करायचं